कोल्हापुरात रात्रीच्या पावसानंतर राजाराम बंधारा पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय. 2 ते 3 तासांच्या पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे आणि त्यामुळे राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. आज सकाळी सुद्धा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. तर आपण सध्या दृश्य पाहतोय, राजाराम बंधारा पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. कोल्हापूरमध्ये रात्री तुफान पाऊस झाला आणि त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा झपाट्यानं वाढली आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, कोल्हापूरमध्ये पाऊस होतोय आणि या पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे, राजाराम बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. काय सध्याचे अपडेट्स आहेत?
एकूणच आपण पाहतो की गेल्या 2-3 दिवसापासून रात्रीच्या वेळेला मुसळधार असा पाऊस होतोय. परतीच्या पावसानं जोरदार तडाखा दिला असं आपल्याला म्हणता येईल. पण एकूणच आपण पाहतोय की जेव्हा पाऊस पडतोय त्याच्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. विशेषतः आपण जर पाहिलं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊन राजाराम बंधारा पुन्हा एकदा सहाव्यांदा या ठिकाणी आपण पाहतो की पाण्याखाली गेलेला आहे. एकूणच आपण पाहतो की परतीचा पाऊस सुरू आहे आणि आपण पाहतोय की आता शिवारामध्ये अनेक पिकं जी आहेत ती काढणीला येत आहेत. त्या पिकांचं काय होणार अशा प्रकारचा सवाल आहे. कारण आपण पाहतो की पाऊस अधिक झाला तर पिकं जी काढणीला आले ते मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान होत असतं. त्यामुळे असाच पद्धतीने हा पाऊस पडत राहिला तर मात्र अडचण निर्माण होऊ शकते. पण सध्याच्या घडीला सर्व परिस्थिती नियंत्रणात असली तरी पण पाण्याची पातळी जी नद्यांची आहे ती मात्र थोड्याफार प्रमाणात वाढताना दिसत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.